आज आपल्याकडे कन्नडहून ताई आलेले आहेत. त्यांचा कुरड्याचा बिझनेस त्यांना नवीन चालू करायचा आहे, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना वाढवायचा आहे. तर त्यासाठी आपण त्यांना सर्वप्रथम चीक शिजवून दाखवलेला आहे आपल्या मशीनमध्ये आणि शिजवलेला चीक आता आपल्या kurdai machine मध्ये आपण त्यांना डेमो देत आहोत. आता आपण ताईंना विचारूयात की ज्या कुरड्या बनलेल्या आहेत किंवा मशीनचा परफॉर्मन्स कसा आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. सांगा मॅडम.
मी विद्या अरुण देशमुख, मी कन्नड तालुका आणि माझं गाव आहे चिकलठाण. आणि कुरड्या म्हणजे आपण जसं हाताने करतो ना त्याच प्रकारे येत आहे आणि चीक हाटणं पण म्हणजे आपण जसं हाताने हाटतो तसं चीक आला आणि एकदम म्हणजे ओके आहे मशीनचं पण सगळं. आणि
आणि ज्या कुरड्या पाहिजेत Size जशी छोटी मोठी, काही दोन वेळ्याच्या पाहिजे, काही अडीच वेळ्याच्या, तुम्ही जे ट्रायल केलेले आहेत तर त्याप्रमाणे निघालेले आहेत का कुरड्या?
हा आणि हो, व्यवस्थित निघालेले आहे, जसे अडीच वेळेचे पण आणि दोन वेळेचे.
ओके. आता जसं तुम्ही बघू शकतात, मॅडमनी 6 किलो जवळपास चीक आणला होता आणि आपण त्यांना आता ह्या कुरड्या अडीच वेळेची काढून दाखवलेली आहेत. तर तुम्ही इकडे बघूही शकता, इथं प्रोडक्शन त्यांना आपण एक काढून दाखवत आहोत कसं आहे, कशा प्रमाणात कुरड्या बनल्या जातात, काय इथं चीक शिजून दाखवलेला आहे पूर्ण प्रमाणात. आता पुढचंही तुम्हाला काढून दाखवतो. यात काहीच नाही, तुम्हाला हा तुमचा जो काही ट्रे आहे याच्यावर ठेवायचा आहे. मशीनवर येलो बटन आहे, हे येलो बटन दाबलं की तुमचं प्रोडक्शन चालू होणार आहे. तुमच्या तासाला जवळपास याच्यामध्ये 5 ते 6 किलो पर्यंत प्रोडक्शन निघणार आहे आणि घरच्या सिंगल फेजवर लाईटवर चालणार आहे हे मशीन आणि कमी जागेत मावतं हे मशीन. आणि अशाच सगळ्या kurdai machine सगळ्या सेटअपला घ्यायचं असेल तुम्हाला तर आमच्या कंपनीला व्हिजिट करा. आमचं लोकेशन आहे चिकलठाणा यावेळी छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद.